नमस्कार महिला भगिनींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. महिला भगिनींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण आता मे चा हप्ता उर्वरित लाडक्या बहिणींना नेमका कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की मे चा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल की जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आदितीताई तटकरे यांनी चार तारखेला रात्री एक ट्विट करून सांगितलेलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मेचा जो काही हप्ता आहे तर तो वितरण करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्यानुसार पाच तारखेपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. आणि लाडक्या बहिणींनो, अगदी त्याचप्रमाणे घडलेलं आहे. पाच तारखेपासून सकाळी आठ नऊ वाजेपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली तर सायंकाळी सात वाजेपर्यंत. परंतु अजूनही लाखो लाडक्या बहिणी अशा आहे की ज्यांच्या खात्यावर अजून या योजनेचा मेचा हप्ता आलेला नाही. तर लाडक्या बहिणींनो, सुरुवातीला एक कॉमेंट्स करून कळवा की नेमक्या अशा किती लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर या योजनेचा मेचा हप्ता आलेला नाही. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक करा, कारण इथून पुढे मी आता सांगणार आहे आपल्याला की नेमका आपल्या खात्यावर आता मेचा हप्ता कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे, कारण दर हप्त्याचं वितरण होत असताना साधारणतः तीन दिवस लागतात. काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर पहिल्या दिवशी पैसे जमा होतात, काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर दुसऱ्या दिवशी जमा होतात आणि काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे तिसऱ्या दिवशी पैसे जमा होत असतात. हा मागचा जे काही रेकॉर्ड आहे महिला व बाल विकास विभागाचा, तर त्यावरून आपणास कळून येते. त्यानुसार लाडक्या बहिणींनो, आता हे जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही मेचा हप्ता आहे तर याचं सुद्धा असंच होणार आहे. काही लाडक्या बहिणींना पाच तारखेला हे पैसे मिळालेले आहे, तर काही लाडक्या बहिणींना आज म्हणजे सहा जूनला हे पैसे मिळतील आणि उर्वरित लाडक्या बहिणींना सात जूनला हे पैसे मिळून जातील. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, चिंता करू नका, काळजी करू नका. होऊ शकते काल ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले नाही तर त्यांना आज त्यांच्या खात्यावर सकाळपासून ते सायंकाळी सात वाजेपर्यंत पैसे जमा होऊ शकतात आणि आज ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणार नाही तर ते उर्वरित पैसे हे सात तारखेला म्हणजे उद्या सायंकाळी सात वाजेपर्यंत दिवसभरामध्ये कधी पण जमा होऊ शकतात. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात होती आणि आपण ज्या काही चिंतातूर झालेला आहात की पाच तारखेला तर महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी सांगितलं होतं की पैसे जमा होणार आहे, परंतु अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. तर त्यामुळे आपण चिंतातूर आहात, प्रतीक्षेत आहात, परंतु आता लवकरच प्रतीक्षा संपणार आहे. होऊ शकते आज काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे सात वाजेपर्यंत जमा होऊ शकतात, त्याचबरोबर उद्या सुद्धा जमा होऊ शकतात. त्याचबरोबर काही लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत तरी पण त्यांना मेसेज आलेला नाही. त्यामुळे आपण एक गोष्ट करू शकता की आपल्या बँकमध्ये जाऊ शकता आणि त्या ठिकाणी सुद्धा चौकशी करू शकता की मेचा हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे किंवा नाही. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, आपण वेब मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊ शकता आणि त्या ठिकाणी सुद्धा लॉग इन करून चेक करू शकता की आपल्या खात्यावर मेचा हप्ता जमा झालेला आहे किंवा नाही. तर अशा प्रकारे आपल्याला नेमकं मेचा हप्ता आपल्या खात्यावर आलेला आहे किंवा नाही ते सुद्धा कळून जाईल. त्याचबरोबर आज आणि उद्या हे दोन दिवस आपल्याला कळ काढावी लागेल. होऊ शकते काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर आज म्हणजे सहा जूनला जमा होतील, त्याचबरोबर काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर सात जूनला मेचा हप्ता जमा होऊ शकतो. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारचं एक महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भात आलेलं होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.